Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी महेश चव्हाण, Rama Agrotech उत्तर कोरेगाव प्रतिनिधी. आज आपण फडतरवाडी येथे जितेंद्र शिंदे यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. आपण आत्ता हा जो ऊस पाहताय तो 86032 या वाणाचा ऊस आहे आणि या ऊसासाठी शिंदे साहेबांनी रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरलेले आहेत. त्यांनी प्रथम मुळी वाढण्यासाठी रूट मॅजिक, स्टीम ग्रो हे पण आता या रामा ॲग्रोटेकचे या शेतकऱ्यांनी कुठले प्रोडक्ट वापरले आहेत त्याची आपण माहिती घेणारच आहोत, परंतु सर्वप्रथम आपण त्यांची ओळख करून घेऊयात. नमस्कार शिंदे साहेब, आपण आपली ओळख सांगा.
नमस्कार. नमस्कार, मी जितेंद्र शिंदे, राहणार फडतरवाडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. शेतकरी मित्रांनो, हा माझा 86032 या वाहनाचा 2 एकराचा प्लॉट आहे लागणीचा. हां, लागणीची 1 जानेवारी 2025. सुरुवातीला मी लागण केले, रोपांची लागण केली. त्यावेळी गवळी साहेब म्हणून आहेत, त्यांच्याकडूनच रोपं घेतली. त्यांनी आम्हाला रामा ॲग्रोबद्दल थोडीशी माहिती दिली की तुम्ही सर एकदा हे वापरून बघा. त्यावेळी सुरुवातीपासून रूट मॅजिक, स्टीम ग्रो, याचे नॅनोशक्ती हे सर्व सुरुवातीला वापरलं आणि त्याचा रिझल्ट हा तुम्ही समोर बघताय.
मला सांगा शिंदे साहेब, तुम्ही जी 86032 ऊसाची जी लागण केलेली आहे त्याच्यासाठी तुम्ही प्रथम सरी किती फुटाची घेतली होती?
4.5 फूट सरी.
4.5 फूट.
हो.
आणि सरीतलं जे अंतर आहे रोपांचं, ते दोन्ही रोपांच्या मधलं अंतर किती ठेवलं होतं?
दोन्ही रोपांच्या मधलं अंतर 1.75 फूट ठेवलेले.
1.75 फूट.
हो
म्हणजे आदर्श पद्धतीनं तुम्ही लागण केलेली आहे.
हो हो हो.
मित्रांनो, तुम्ही बघू शकताय की ही 4.5 फुटावली आणि 1.75 फुटावची लागण कशा पद्धतीनं त्यांनी लागण केलेली बघा. अगदी आदर्श पद्धतीनं लागण झालेली ह्यांची. सुरुवातीला यांनी लागण केल्यानंतर रूट मॅजिक वापरलं होतं की ज्यामुळे रोपांच्या मुळ्यांची वाढ होती, रोपं ॲक्टिव्ह होतात. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी वाळवी, हुमणी ह्याच्यासाठी लोहा किंग आणि nim_karanj हे ह्याचा वापर केला होता. त्याच्यामुळं शेती त्यांची पूर्ण जंतुनाशक झाली आणि अशा पद्धतीनं हे रोपाची वाढ सुरुवात झाल्यानंतर आज ह्या स्टेजला ऊस आहे. 7 महिन्याचा ऊस आहे आणि तुम्ही पाहू शकता हा 7 महिन्याचा ऊस असला तरी ह्याच्यावर 10 ते 12 कांड्यावरती ऊस गेलेला आहे आणि एका रोपाला कमीत कमी 12 ते 13 ऊसांचे फुटवे आहेत.
हो, फुटव्यांची संख्या हो
एका रोपापासून 12 ऊस तयार झालेले आहेत.
झालेले आहेत.
एवढे चांगल्या पद्धतीने लागण झाली. तुम्ही आता याच्यामध्ये ह्या एकच फुटव्याचं एका रोपाचंच खोळ आहे हे सर्व फुटवे. ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता एका ऊसाची पेरेची लांबी पाहू शकता, जाडी पाहू शकता.
साईज
आणि अजून ह्याच्यावरती आपली रामा ॲग्रोटेकची ट्रीटमेंट चालू आहे, त्याच्यामुळे ह्याची वाढ ही होतच जाणार आहे. हा 6 महिन्याचा ऊस आहे, 12 कांड्यावरती गेलेला आहे. तुम्ही पाहू शकताय एका रोपाचे किती 10 ऊसाचं बेट तयार झालेलं आहे.
तर म्हणजे एकंदरीत काय वाटतं तुम्हाला हे रामा ॲग्रोटेकचे उत्पादन वगैरे वापरून?
एक नंबर, एक नंबर, काय अडचणच नाही. रामा ॲग्रो आम्ही सर्वप्रथम पहिल्यांदाच या वर्षीच चालू केले आणि हेच नाही, बाकीच्या इतर पिकांवर पण त्याचा रिझल्ट भरपूर जाणवला आहे.
कॅनोपी वगैरे कशी वाटते, साईज वगैरे?
कॅनोपी वगैरे साईज एक नंबर, पानाची रुंदी बघू शकता तुम्ही, लांबी बघा. म्हणजे आतापर्यंत मी दरवर्षी ऊस लावतो, ऊस लागण करतो, पण असं कधी म्हणजे एवढं ह्या एवढ्या ह्याच्यात कधी असं बघायला नाही मिळालं. हे पहिल्यांदाच एवढं सुरुवातीला साईज वगैरे तुम्ही बघू शकता.
खाली घ्या पान. 4 बोट आरामात बसतो
हां, 4 बोटापेक्षा रुंद आहे.
दुरुंत आहे.
हां,
म्हणजे एक समाधान आहे का तुम्हाला? काय वाटतं खर्चाच्या बाबतीत काय
खर्च पण ह्यांचा लिमिटेड आहे. जे आपण रासायनिक खतं वापरतो, मसाले पोते वगैरे, एवढं ते त्रास पण होतो टाकायला, गडी भेटत नाहीत वेळेला, सगळ्या अडचणी होतात. पण ह्यांचं मला एवढा रिझल्ट आहे काय अडचणच नाही. ड्रीप न सोडता येतात खतं, सगळे लिक्विड खतं आहेत, त्यामुळं एकदम मस्त आहे रिझल्ट आणि अवश्य वापरा तुम्ही सगळ्यांनी.
ॲव्हरेजला काय वाटतं तुम्हाला, फरक पडेल का नाही वाटतं?
ॲव्हरेजला 100% फरक पडणार, 100%.
त्यामुळे काय वाटतं, काय बघून एवढ्या महिन्यात एवढा ऊस झाला होता कधी तुमचा?
आता सरासरी नाही नाही, कधीच नाही. एवढ्या महिन्यात एवढा ऊस कधीच झाला नव्हता. माझा दरवर्षी 2 ते 3 एकर ऊस असतो, पण एवढ्या महिन्यात एवढा ऊस कधीच झाला नव्हता.
जमिनीमध्ये काय फरक काय जाणवतो भुसभुशीत
जमीन पण भुसभुशीत आहे. जमीन आता ही हलक्या प्रतीचीच आहे, पण जमिनीत चांगली पोकळी वगैरे आहे.
शेतकरी मित्रांनो, आज आपण ह्या ऊसासाठी इथून पुढे ज्ञानशक्ती ऊस स्पेशल म्हणून आपलं रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट आहे.
गाडी
अगदी ते जाडीसाठी, पेरेची जाडी वाढवतं, साईज वाढवतं, लांबी वाढवतं, एकदम पॉवरफुल ऊस स्पेशल म्हणून आपला रामा ॲग्रोटेकचं औषध आहे, ते आपण या शेतकरी मित्रांना देणार आहोत आणि त्याच्यातून त्यांची आपण प्रगती साधणार आहोत.
साईज वगैरे.
शिंदे साहेब, तुम्हाला आजपर्यंत रामा ॲग्रोटेकचं जे आम्ही शेड्यूल दिलं, जे तुम्हाला ज्या पद्धतीनं वापर करण्यासाठी सांगितलं ते तुम्ही योग्य पद्धतीनं वापर केलेला आहे, हे या ऊसावरून दिसतंयच.
बोला. हो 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 हो, भरपूर भरपूर एक नंबर.
पण तुम्हाला कसं काय वाटतं ह्याचा काय?
म्हणजे एवढा ऊस आता आमच्या आजूबाजूला शेतकरी आहेत, ते सगळेजण सर्वजण बघायला येतात की नक्की तुम्ही काय केले ऊसाला. मी पण जे आहे ते त्यांना सांगितलं, ह्या पद्धतीने मी केलेलं आहे. आता त्यांना ते समजायला जरा वेळ लागतोय, त्यांना रासायनिकची सवय झाली, पण सेंद्रिय आता हां त्यांना वेळ लागणार, पण हे समोर बघितल्यावर त्यांना कळते बाबा खरंच ऊस असावा तर असा असावा.
समजायला थोडा वेळ लागणार. म्हणजे कसं सेंद्रिय काळाची गरज, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हां, सेंद्रिय 100% इथून पुढे सेंद्रिय काळाची गरज आहे आणि लोकांनी त्याचा विचार करावा.
आणि आपल्याला रिझल्ट आहे म्हणल्यावर तर 100% लोकांनी हा विचार करावा. हां, आणि कमी खर्चात चांगलं उत्पन्न, चांगलं एव्हरेज, चांगलं टनेज जर काढायचं असेल तर रामा ॲग्रोशिवाय पर्याय नाही आणि तुम्ही अवश्य वापरा. ऊसाबरोबर याच्या अगोदर मी गव्हाला, कांद्याला, आल्याला सुद्धा रामा ॲग्रोचं वापरलेलं आहे आणि त्याचा रिझल्ट मला फवारणी वगैरे मी केली होती. 1 एकरात गव्हाला, 1 एकर गहू होता 39 गुंठे, 1 एकराला पण कमी, त्यात मला 19 क्विंटल गहू मोजून उत्पन्न निघाले. लोंब्यांची साईज वगैरे पूर्णपणे वाढून उत्पन्न चांगल्या पद्धतीने निघालेलं आहे.
साहेब, आतापर्यंत तुम्ही आमच्या रामा ॲग्रोटेकचे जे औषधाचा वापर केला त्या इथपर्यंत तुम्ही आलात.
हो.
आपण अजूनही इथून पुढे कंटिन्यू ट्रीटमेंट करणार आहोत, म्हणजे हार्वेस्टिंगपर्यंत आपण ही ट्रीटमेंट रामा ॲग्रोटेकची आपण घेणार आहोत आणि आपलं उत्पन्न वाढवणार आहोत.
हो, आताशी
इकडं पण सांगा.
तर शेतकरी मित्रांनो, हा पहिला भाग आहे.
सुरुवात आहे.
आपल्याला अजून याचे दोन भाग हार्वेस्टिंगपर्यंत आपण याचे दोन भाग पाहणार आहोत. म्हणजे त्या ऊसाची स्टेज काय राहील ते प्रत्येकच तुम्हाला पाहायला मिळेल.
2 ते 3.
तुमचे ऊसाच्या व्यतिरिक्त कोणतीही पिकं असू द्या, आलूचं पीक असू द्या, घेवडा पीक असू द्या किंवा तुमची तरकारी असू द्या, कुठलीही तरकारी असेल तर तुम्हाला त्यासाठी जर रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट पाहिजे असतील तर तुम्हाला माझा व्हिडिओ हा पाहिल्यानंतर याच्या खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट मिळतील. तुम्हाला या शेती मार्गदर्शन रामा ॲग्रोटेकच्या औषधाचं बांधावरती येऊन मोफत मार्गदर्शन मिळेल. तर शिंदे साहेब, तुम्ही आमचे रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरले, त्याच्यातून तुम्ही तुमची शेती आता किती प्रमाणामध्ये प्रगतीवरती आहे ते दाखवून दिलं, त्याबद्दल आम्ही तुमचा आभार आहे.
हो.
आणि दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे तुम्ही आमची ही रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरता, याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं, तुम्ही समाधानी आहात का?
हो. हो, नक्की नक्की, 100%.
म्हणजे तुम्हाला इथून पुढं कंटिन्यू रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट वापरायचे पूर्ण गॅरंटी आलेली आहे.
हो हो, पूर्ण पूर्ण.
धन्यवाद.
धन्यवाद, नमस्ते.
ओके, नमस्कार.